जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या मुलाला लग्न होत नाहीत, म्हणजेच मुलांचे लग्न होत नाहीत, असे काही आता संभ्रम निर्माण झालेले आहेत आणि सीझन सुद्धा चांगलं जोरात आलेलं आहे. आणि ज्या पद्धतीने आपण एखादी सोयरीक करण्याकरता जातो किंवा मुलीला द्यायचं असते, त्या ठिकाणी आपण पहिले काय विचारतो की मुलाकडे जमीन किती आहे, हा मोठा प्रश्न आहे. आता मुलाकडे जमीन किती आहे ते विचारल्यानंतर तुमची मुलगी तर काही शेतात जाणारच नाही, ती काही काम करणारच नाही, परंतु तुम्हाला जमीन मात्र पाहिजे. आणि वास्तविक का झालेली आहे? त्याचबरोबर काही इन्स्टा असतील, इंस्टाग्रामच्या माध्यमातून असेल, काही तशा पद्धतीचे मुलं सुद्धा आता प्रदर्शन करत आहेत. एक तर मुलांना, या शेतकऱ्यांना शेती पिकाला भाव द्या, नाहीतर शेतकऱ्यांच्या मुलांना कुठेतरी पोरगी तरी पाहून द्या, अशा पद्धतीची मागणी आता सुरू झालेली आहे. आणि मागचा एक मोठा मोर्चा सुद्धा निघाला होता आणि त्या मोर्चातून सुद्धा अशीच मागणी केली होती की शेतकऱ्यांच्या मुलांना मुली द्या, म्हणजेच बायका द्या, अशा पद्धतीनं ही मागणी होती. आणि तो कुठं होतं ना होतं की परत आता एकदा सुरू झालेलं आहे. आता तुम्हाला जर मी का म्हणतो, हे प्रश्न का मांडतो, कारण तर खूप कंडिशन बिकट झालेली आहे. शेतकऱ्यांना जर कोणी वाली राहिलं नाही तर इथून पुढे जगणं सुद्धा मुश्किल होणार आहे. आजची जी परिस्थिती आहे ही तर लग्नाची झाली, परंतु तुम्ही मार्केटला जा, मार्केटला सुद्धा मार्केटचे जे लोक आहेत, व्यापारी लाईन असेल, दुकानदार असतील, PVC पाईपवाले असतील, विक्रेते असतील, ट्रॅक्टर विक्रेता असतील, मोटर विक्रेता असतील, इलेक्ट्रॉनिकवाले असतील, सर्व दुकानदार असतील, किराणा दुकानदार असतील. किराणा दुकानात थोड्याफार प्रमाणात गर्दी दिसते, पण बाकीच्या कोणत्याही दुकानात आता गर्दी दिसत नाही. दुकानदाराला फक्त मासे हाणायचं काम त्या ठिकाणी राहिलेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे. ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव नाहीत, कापसाला भाव नाहीत आणि सोयाबीनचे कापसाचे भावाची मजुरी सुद्धा वाढलेली आहे. त्याचबरोबर एखाद्या दुकानात जर आपण औषधी घ्यायला गेलो, खत बी बियाणे घ्यायला गेलो तर गगनाला भाव वाढलेले आहेत, ते शेतकऱ्यांना परवडत सुद्धा नाही. साधं जर मजूरदार शेतामध्ये जर न्यायचा तर ते सुरुवातीलाच घरीच विचारते की तुमच्या शेतात आम्हाला काय काम करायचं आहे. बरं, फवारणीसाठी जायचं आहे, फवारणीसाठी येतो, परंतु मी पाणी टाकील, पंप शेतात पाठीवर घेणार नाही. त्यानंतर सकाळी घरून ज्यावेळेस 10 वाजता निघतो त्यावेळेस मी जसा निघलो त्याच पद्धतीने मी घराकडे वापिस येईल 5 वाजता, परत पंप घराकडे आणणार नाही, अशा पद्धतीची बोलणी करून मजूरदार घराच्या बाहेर निघतो.
आता ज्या पद्धतीने सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, उत्पन्नात खूप मोठ्या प्रमाणात घट आलेली आहे आणि शेतकऱ्यांना हवी आहे ती कर्जमाफी. कर्जमाफीसाठी मोठाला घोषणा करण्यात आल्या होत्या. विरोधी पक्ष असतील त्यांच्या माध्यमातून सुद्धा एक घोषणा करण्यात आली होती की जर आमचं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांची सरसकट 3 लाखापर्यंत कर्जमाफी करू. त्यांचं सरकार आलं नाही, परंतु भाजप सरकार निवडून आलेलं आहे आणि ज्या पद्धतीने त्यांच्या वचननाम्यात सांगण्यात आलं होतं की 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करू, ते सरकार आता शांत बसलेलं आहे. देवेंद्र फडणवीस आता कोणत्याही प्रकारचं वक्तव्य कर्जमाफीच्या संदर्भात बोलत नाहीत. जर असं असेल तर शेतकऱ्यांच्या सोयाबीनात जी आलेली घट असेल त्या सोयाबीनला भाव 6,000 रुपये देतो म्हणले होते, ते सुद्धा नाही तर शेतकऱ्यांनी जगायचं कसं आणि त्या शेतकऱ्यांनी जे 4चा उतार आलेला आहे ते सोयाबीन विकून कोणाचे पैसे द्यायचे? खताबियावाल्याचे द्यायचे, मजूरदाराचे द्यायचे, ट्रॅक्टरवाल्याचे द्यायचे, हलेरवाल्याचे द्यायचे की स्वतःच्या मुलाचं भविष्य घडवायचं? मुलाचं शिक्षण असेल, मुलीचं लग्न असेल, आता जवळ आलेले आहेत, मुलाचा हॉस्टेलचा खर्च असेल, हे सुद्धा भागत नाही. शेतकऱ्यांनी जगायचं कसं हा मोठा प्रश्न पडलेला आहे. आणि निश्चितच जर शेतकरी पिकला तर कोणत्या जागेवर मोटरसायकल घ्यायला जाईल, एखादा ट्रॅक्टर घ्यायला जाईल, एखाद्या दुकानावर टीव्ही घ्यायला जाईल, एखाद्या दुकानावर फ्रीज घ्यायला जाईल, एखाद्या दुकानावर किराणा घ्यायला जाईल, एखाद्या दुकानावर चटई घ्यायला जाईल, एखाद्या दुकानावर गादी घ्यायला जाईल, एखाद्या दुकानावर कपाट घ्यायला जाईल. परंतु शेतकऱ्यांच्याच हातात काही नाही तर होणार काय? कशासाठी मोटरसायकल घेणार? मोटरसायकल जर घेतली तर त्या मॅनेजरचं धकणार आहे, त्यासोबत एखादी फाईल करणारा, ट्रॅक्टरची लोन करणारा, मोटरसायकलची लोन करणारा असेल त्याला 1000 खान रुपये मिळतील, त्याचं घर धकणार आहे. बाजूला एखादा एजंट बसलेला असेल त्याचं घर धकणार आहे. परंतु शेतकऱ्यांच्याच पदरात काही नाही तर शेतकरी देणार काय? आणि वास्तुस्थिती आहे, जर शेतकरी नाही पिकला आणि शेतकऱ्यांना जर चांगल्या पद्धतीचा भाव नाही मिळाला, शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त जर झाला तर पूर्ण खायला सुद्धा या भारत देशाला काहीच भेटणार नाही. एक दिवस असा होता की सुरुवातीला लोक खाण्यापिण्यासाठी चोऱ्या करत होते, भेटत नव्हतं, त्या कारणाने कुठेतरी लग्न कार्याला जर सांगितलं तर 2-2 4-4 कोस जायचे, कारण तर जेवायला भेटत होतं. तशी परिस्थिती शेतकऱ्याची होणार नाही, परंतु निश्चितच तुमची व्यापारी लाईनची निश्चितच होणार आहे. जर शेतकऱ्यांच्या पदरात काही नाही पडलं, ते जर जगला नाही तर तुम्हा आम्हाला काहीच मिळणार नाही, एवढं ध्यानात घ्या. आणि देवेंद्र फडणवीस साहेब आता अभ्यास बंद करा. ज्या पद्धतीने तुम्ही शेतकऱ्यांच्या जुमलाबाजी केलेली आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफी देतो अशा पद्धतीचं आश्वासन देऊन तुम्ही निवडून आलेला आहे, त्यावरती विचार करा आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात काहीतरी निर्णय घ्या.
तुमच्या तिजोरीत पैसा नाही हे आम्हाला माहिती आहे. महाराष्ट्राच्या तिजोरी पूर्णपणे खाली झालेली आहे. तुम्ही नको ती गोष्ट देऊन बसलेला. लाडक्या बहिणीने तुम्हाला रुपया मागितला नाही, त्या लाडक्या बहिणीला तुम्ही 1,500-1,500 रुपये दिले. त्या लाडक्या बहिणीच्याच मालकाच्या खिशातून तुम्ही पैसे ओढण्याचं काम सुरू केलेलं आहे. ते खत बी कशानं भरणार? 300 रुपये 200 रुपये खतावर भाव वाढवले. आज एक नॅनो युरियाचा एक व्हिडिओ आला होता, मी त्याच्यावर सुद्धा बोलणार आहे. ते कशा पद्धतीचा युरिया तयार केलेला आहे आणि नेमका शेतकऱ्यांच्या हितासाठी आहे की कंपनीच्या हितासाठी आहे, या संदर्भात सुद्धा आपण माहिती घेऊ. परंतु सध्याची आजची वास्तुस्थिती खूप खराब झालेली आहे. शेतकऱ्यांच्या मुलाचे लग्न होत नाहीत. त्याचं मूळ कारण आहे की शेतकऱ्यांना कोणी वाली राहिलं नाही. एखाद्या व्यापारी, एखादा मजूरदार असेल, एखादा चपराशी असेल, त्याला माहिती की महिना भरला की नंतर आपल्याला 1,500 रुपये असेल का 2,000 रुपये का 15,000 रुपये असेल, हे महिना झाल्यानंतर निश्चित त्याला मिळतात, माहीत आहे. परंतु कष्टाचं पाणी करून, रक्ताचं पाणी करून शेतकऱ्या घरात जो माल आहे तो घेऊन त्या शेतामध्ये पेरला जातो. त्याच्या हातात कोणत्याच पद्धतीचं काहीच येत नाही, कारण तर निसर्ग आहे. निसर्ग कधी कोपेल, कधी गारपीट होईल, कधी पाऊस पडेल हे शेतकऱ्यांना माहीत नाही. परंतु ते घरातला माल घेतो आणि त्या शेतात टाकतो, कारण तर त्यांची जीवन भूमिकाच त्या शेतीवर आहे. जर त्यानं नाही पेरलं तर तो दुसरं काय करणार? मुलाबालाचे शिक्षण कसे करणार, लग्न कसे करणार, दुःख कसं भागवणार? अहो देवेंद्र फडणवीस साहेब, आता तरी डोळे उघडा, नाहीतर तुमच्या घरातनी पिझ्झा बर्गर जे येते ना ते सुद्धा मिळणार नाही. ध्यानात घ्या शेतकऱ्यांच्या व्यथा. मी तुमच्या विरोधात नाही, सरकारच्या विरोधात नाही, परंतु शेतकऱ्यांची एक बाजू मांडण्याचा मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून एक प्रयत्न केला. आता मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? मी काय बोललो, खरं बोललो, सत्य बोललो, काय नाही बोललो ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.